नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय बळीराजा. मित्रांनो, बकरी ईद, बकरी ईद नंतर आखाड, आखाडही संपलेला आहे आणि आता श्रावण महिन्यातील लोणी बाजाराच्या बकरांच्या किमती जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत.
श्रावणातील बाजार कसा वाटतो?
श्रावणातील बाजार एकदम स्लो आहे. कल्ड बिल्ड घ्यायला एकदम क्वालिटी. कोणाला जर शेतकऱ्याला कल्ड घ्यायचे असले तर एकदम भारी बाजार आहे.
हा ना. या या मित्राच्या पाठी आहेत त्या आपण बघू जरा.
हे एवढे दिलेले आहेत आपण, बघा इथं. हे यांना दिलेले.
हे करड कसे दिलेत?
हे 3.5 ला दिलेले यांना.
3,500 आणि आणि या दोन पाटींची काय किंमत सांगितली?
3,500. या दोन पाठीची 3.5 ला सांगितलेली किंमत.
3,500 रुपये.
6ला देऊन टाकायचे कोणी घेणार असलं तर.
Okay okay.
Quality पाठी दोन्ही.
तुझा मोबाईल नंबर सांग.
80 80 342657.
Okay okay okay. ओ नमस्कार पाटील, किती बकरे घेतले?
नमस्कार. आता सहा घेतले.
आपलं नाव?
संतोष पांगारकर.
का गाव कोणतं?
रांजणगाव देशमुख.
राजनगाव. काय काय किमतीने घेतले?
4,250.
4,250 आहे ना. आखाडातल्या बाजार आणि श्रावणातल्या बाजारात का बदल वाटतोय का?
हो, 1000-1500 रुपये अंतर टोटल.
1500 2000 आणि कमी मिळतंय बकरू. ओके, चालेल चालेल. ए कुठला आहे रे दादा तू?
घोडेगाव.
घोडेगाव. काय किमती सांगितल्या यांच्या?
हे 5-5 नी मागितले, आम्ही 5.5 नी म्हणलो.
हा का? आणि मग आखाडात नाही आणले तू विकायला, घरचीच आहे का?
नाही, व्यापारी घेऊन निघतो आम्ही.
हा ना.
200.
हा का? बरं बरं, चालेल चालेल चालेल.
आगे ले जा जा जा.
हा परत.
14,100.
14 छाट चल, 14,100.
घेतला.
घेतला का? छाट ना. अरे बरं धरून राय छाट.
हे पैसे 1000 दिन उधार. 1000 दिन उधार.
हा आवर आवर.
ठोसा लागला बघा 14,100 ला.
थाप मार, थाप मार त्याला.
ए दादा, कस काय सांगितली किंमत? मोठ्या मोठ्याने बोल जरा.
घेतले तसे.
घेतले तसे का? वयानुसार आहे का किंमत?
हो, जे आवडन ते नाही का 7,000.
या या डवळ्याची काय किंमत सांगितली?
त्याचे 7,000 सांगितले.
हा का?
हो.
श्रावण आणि आखाडात काही बदल झाला का बाजारामध्ये?
नाही नाही, आम्हाला बदल नाही होत.
तुझा बदल, व्यापारीचा बदल नाही होते, शेतकऱ्यांचा बदल होतोय. बरं बरं, चालेल चालेल.
दादा, कुठला आहे रे तू?
आम्ही राहुरी.
काय नाव?
भावाला.
हे कोकर किती किती महिन्याचे आहेत?
हे काय 15-15 दिवसाची कोकरा, महिन्याची जास्त लय झालं.
15 दिवस महिन्याचे का? काय काय किंमत सांगितली?
सांगायला 4000.
4000 रुपये. कसे कसे देणार?
देऊ यावर कमी जास्त करू ना.
हो का? जसं गिरायक येईल तसं. Okay okay. चारा खातात का?
थोड्या दिवसांनी अजून 15 दिवसांनी चारा घालायला लागतील.
बरं, चालेल चालेल.
मोबाईल नंबर सांग की.
9922 46 50 76.
हा हा ओके. कोकरू घेतलाय का दादा?
घेतलंय ना.
का किती महिन्याचं आहे?
1.5 महिन्याचं आहे.
कुठला आहे तू दादा?
तळेगाव.
तळेगाव कोणतं?
हा.
तळेगाव दिघे. ओके. किती केवढ्याला बी घेतलं?
3.5 लाख.
3.5ला. आखाडाचा बाजार आणि श्रावणातली आता बाजार काय बदल वाटतोय?
हा, आता पडलेलं आहे बाजार.
बाजार रेवत झालेले का? तरी किती न फरक वाटतोय? 1000 1500?
हा, 1000 2000.
Okay okay. ताई, कुठल्या हो तुम्ही?
आंबोरा.
आंबोर. किती कोकर घेतले ते?
हा, 9-10 घेतले.
9-10. किती किती महिन्याचे आहेत?
1.5-2 महिने, 1.5 महिन्याचं असतं.
1.5 महिन्याचे आहेत. चारा खातील का? का दूध?
चारा थोडं थोडं दूध पाजावं लागतं.
गायांचं दूध आहे घरी, दूध पाजायला लागेल. हा? किती केवढ्या केवढ्याला बसले?
हे 2700 2700.
2700 रुपयाला बसले का? आता घरी किती आहेत?
घरी 10-12 आहे.
हा का? बरं बरं, चाल. म्हणजे हे छोटाले मोठाले करून मग विकणार.
मोठं 10-10 हजार.
गाव कोणतं म्हटले तुम्ही?
आंबोरा.
Okay okay okay. हो पाटील, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही अंदरसूल.
हा, अंदरसूल.
अंदरसूल.
वेरूळच्या तिथं आहे का अंदरसूल?
नाही नाही, येवल्यापाशी 10 किलोमीटर.
येवल्या पैसे का?
10.
किती आणलेले ते प्राणी?
हे आहे किती? 65 होते, काही विकले आता एवढे राहिलेले पाहिजे.
60-65 होते, बाकीचे विकलेत का?
हा, विकले.
काय काय किमतीने दिलेले?
ते दिले 4, 4.25, 4.5.
किती किती महिन्याचे आहेत?
ते 2-2 महिन्याचे.
हा का? बरं बरं, चालेल चालेल. आता किती राहिलेत?
आता राहिले एवढे 20 एक.
हा ना, बरं चालेल चालेल. लास्ट काय किंमत होईल यांची?
लास्ट आता आम्ही 4000 सांगितलं, पण थोडं कमी जास्त करून 3.5च्या आसपास देऊन टाकू.
हां हां 3.5. ओके ओके ओके, चालेल. श्रावणात आणि आखाडात किती फरक वाटतो बाजारात? थोडाफार फरक वाटतोच.
थोडाफार फरक पडतो.
Okay okay okay.
कॅमेरे द्या बाबा तुम्ही.
नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
कुठले आहेत?
ढवळपुरी.
ढवळपुरी. किती बकरं आणलेत?
10.
10. किती किती महिन्याचे आहेत?
अडीच अडीच महिने.
अडीच अडीच महिन्याचे का? चारा खाते आहेत ना चांगले?
चारा खाते.
काय किमती सांगितले?
7,000 रुपये.
7,000 रुपये. कसे कसे होतील?
6,500 रुपयाने होते.
Okay okay okay. हो नमस्कार पाटील, कुठले आहे तुम्ही?
निळवंडी.
निळवंडे. किती बकरं घेतली?
चार बकरे घेतले.
चार घेतले का? कशी कशी घेतलेत?
3.5 घेतले.
3,500 रुपये. हे पाळायला घेतलेत का? Okay okay. घरी शेळी मेंढीचा फार्म आहे का? नाही ना?
घ्यायचे असेल.
हा ना, बरं बरं. काय गाव म्हटले?
निळवंडी, तालुका संगमनेर.
निळवंड. कुत्र्याचं निळवंड. Okay okay okay.
मला घ्या न्यूज मध्ये, मी आलो पाहिजे.
हो नमस्कार पाटील, कुठले तुम्ही? हा गोडेगाव. किती बकरं आहे? 21 बकरं आहे का? किती किती महिन्याचे आहेत? दीड दीड दोन दोन महिन्याचे. काय किंमत सांगितली यांची? 3.25 ना? काय अपेक्षा आहे आपली? 3,000 का? Okay okay okay. नमस्कार माऊली, कुठले आपण?
नमस्कार. पिंपरी.
पिंपरी कोणती?
खळी पिंपरी.
तळे पिंपरी का? किती बकरं आणली होती?
12.
काय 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 वय आहे यांचं?
यांचं वय आहे 4-4.5 महिने.
4-4 महिन्याची आहेत का हे?
हा.
काय किंमत सांगितली?
यांची किंमत सांगितली 9,000 रुपये.
9,000 रुपये का? नर माद्या किती ते?
निम्मे नर निम्मे मादे आहे.
हा का? मागं पुढं होईल ना थोडंफार?
हा, होईल ना.
Okay okay. नमस्कार माऊली, किती आणले आज?
10 आहे.
10 आणलेत का? किती किती महिन्याचे आहेत?
4 महिन्याचे.
4 महिन्याचे आहेत का? 4-4 महिन्याचे. काय सांगितली किंमत?
9,000 रुपये.
9,000 रुपये का? Okay okay okay. आखाडा आणि श्रावणातला काय फरक वाटतो बाजारात?
काहीच फरक नाही.
काही नाही ना? मोठा काय फरक नाही ना? बरं बरं, चालेल चालेल. दादा कुठला रे तू?
नांदगाव.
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 किती चित्र बघितली आज?
21 घेतले.
21 का? किती किती महिन्याचे?
हे आहे 3-3 महिन्याचे.
3-3 3.5 3.5 महिन्याचे का?
हा, 3 साडे.
काय किंमत लावली यांची आता?
आता 7,000 रुपयाने आपण घेतली.
7,000 रुपयाची खरेदी झाली.
हो.
आखाडाच्या आणि श्रावणाच्या बाजारामध्ये काय बदल वाटतो?
तेजीची आपल्या नुसार.
हा का? बरं बरं, चालेल चालेल. आता हे पाळाय घरी पाळायसाठी घेतले ना?
घरी पाळायसाठी.
Okay okay. सगळे किती घेतले म्हणलं?
21.
21 घेतले का? म्हणजे किती महिने सांभाळणार?
3 महिने. 3-3 महिने.
3 महिने सांभाळून मग विक्री करतात.
हा.
बरं चालेल चालेल. आता घरी किती?
30 एक आहे.
Okay okay.